नमस्कार. आजचे पंचांग बुधवार एकतीस जुलै वीसशे चोवीस या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायी क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने आपली जोडी सदैव सलामत राहो. जागतिक वनरक्षक दिन वन विभागाच्या सर्व वनरक्षकांना हार्दिक शुभेच्छा. लक्षात ठेवा, जितके मोठे मन तितके सोपे जीवन. वादाने अधोगती आणि संवादाने प्रगती होते. गणगण गणात होते. Sant Shri Gajanan Maharaj शेगाव. शुभ बुधवार. आजच्या दिवसाची सुरुवात करूया पांडुरंगाच्या मंत्राने. ओम भक्त वरदाय विद्महे पांडुरंगाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात. तसेच आज कामिका एकादशी, सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पंचांग, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग बघूया. दिनांक एकतीस जुलै वीसशे चोवीस, दिन बुधवार, शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून चौदा मिनिटांनी. चंद्रोदय एक ऑगस्टला सकाळी तीन वाजून एक मिनिटांनी तर चंद्रास्त दुपारी चार वाजून एक मिनिटांनी. मास आषाढ पक्ष कृष्ण तिथी एकादशी दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत. नक्षत्र रोहिणी सकाळी दहा वाजून बारा मिनिटापर्यंत. योग ध्रुव दुपारी दोन वाजून चौदा मिनिटापर्यंत. त्यानंतर व्याघात योग तसेच करण बालव दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत. त्यानंतर एक ऑगस्टला कौलव करण सकाळी तीन वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत व त्यानंतर तैथिल करण सुरू होईल. चंद्र राशी वृषभ ही दहा वाजून पंधरा मिनिटापर्यंत रात्री, तर चंद्रराशी मिथुन त्यानंतर सुरू होईल. सूर्यराशी कर्क, सूर्य नक्षत्र पुष्य. brahmamuhurtha सकाळी चार वाजून सत्तेचाळीस मिनिटापासून ते पाच वाजून एकतीस मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त आज बुधवार असल्या कारणाने नाही. विजय मुहूर्त हा दुपारी दोन वाजून पंचावन्न मिनिटापासून ते दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी सात वाजून चौदा मिनिटापासून ते सात वाजून छत्तीस मिनिटापर्यंत. या काळात घरात केर कचरा काढणे किंवा जेवण घेण्यास वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या दोन्ही गोष्टी वर्ज्य कराव्यात. राहू काळ दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते दोन वाजून बावीस मिनिटापर्यंत. गुलिक काळ सकाळी अकरा वाजून सात मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी सात वाजून बावन्न मिनिटापासून ते सकाळी साडेनऊ पर्यंत. ऋतू वर्षा ऐन दक्षिणायन दिशाशूल उत्तर, उत्तर दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ येथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. तसेच माझे साप्ताहिक राशी भविष्य बघायला विसरले असल्यास पुन्हा एकदा बघावे. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ थांबवतो. खूप खूप धन्यवाद.